नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज आपण पॅड क्रॉप पडगीलवार टोकण यंत्र याविषयी ज्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले असेल आणि ज्यांनी कमेंटद्वारे आपल्याला प्रश्न केले होते त्या सर्व प्रश्नांना उत्तर देणार आहोत. यंत्र कोण्या पद्धतीचं खरेदी करायचं आहे, यंत्र किती रुपयाला मिळणार आहे, कुठे मिळणार आहे, कशा पद्धतीने यंत्र खरेदी करायला पाहिजे, त्याच्या काही त्रुटी असतील ते सुद्धा आणि शेतकऱ्यांना पडणाऱ्या सर्व प्रश्नांना उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये देणार आहोत. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघून सुद्धा काही यंत्र फिटिंग करण्यामध्ये चुकी झालेली आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा जे नुकसान झालेलं आहे ते सुद्धा आपण इथून हे करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असा उत्साह आपला द्विगुणित होतो आणि याच्याविषयीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला मला बनवता येईल. तर चला मित्रांनो, बघा हे पॅडक्रॉप पडगिलवारचं टोकण यंत्र आहे. हे बघा, पॅडक्रॉप पडगीलवार कॉर्पोरेशन, हे पॅडक्रॉप पडगिलवारचंच का, तर याविषयी आपण बघणार आहोत. यासोबत काय येणार आहे याविषयी सुद्धा व्हिडिओ आहे, तरी पण आपण एकदा बघून घेऊया यासोबत काय साहित्य येणार आहे. हे माती लोटणारे आहे, त्याच्यासोबत आपण काही स्पेसर सुद्धा देणार आहोत, जे अंतर कमी जास्त करण्यासाठी कामात येणार आहे. आपण मित्रांनो 20 प्रकारच्या डाई या यंत्रासोबत देतोय. 20 प्रकारच्या डाईमुळे तुम्ही सर्व प्रकारच्या बिया टोकन करू शकता. कापूस, सोयाबीन, हरभरा, ज्वारी, चना, मका, उडीद, मूग, मोठ, सगळं तुम्ही नाव घ्या, मी ते तुम्हाला कशा पद्धतीने टोकन करता येईल याविषयी उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. तर 20 प्रकारच्या डाई आहे, सर्व डाई यामध्ये उपलब्ध आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी यंत्र खरेदी केलं आहे आणि कापसासाठी जे डाय वापरणार आहे तर B1 नावाची डाय आपण पहिलेही सांगितली होती, अजून सांगतो, B1 नावाची डाय कापसासाठी स्पेशली आहे. त्याच्यामध्ये एक आणि एकच बी आहे. आपण 20 शेतकऱ्यांसमोर हे B1 डाय टाकून आपण ट्रायल घेऊन दाखवलेली आहे, सक्सेस करून दाखवलेली आहे. 6 इंचापासून तर आपण 33 इंचापर्यंत हे अंतर कमी जास्त करू शकतो, म्हणजे 3 फुटापर्यंत होत आहेत. 6 इंच, 12 इंच, 18 इंच, 2 फूट या प्रकारे सर्व अंतर साध्या एका स्क्रूनी करता येतोय.
रुको जरा, सबर करो.
लहानच्या पोर कोणी बी
काय घ्यायचं करून ठेवलं वाढला आता. आपल्यासाठी लटका आणि जेवढं लागतं तेवढं करले.
एवढं एवढं पाहिजे, एवढं पाहिजे.
पहा आता कुठं काय येत आहे तर एकच एकच
दोन काढले ना, एकच काढला ना. हा,
फूट भर झालं ना.
एवढं पाहिजे.
हेच चांगलं आहे. आतापर्यंत जेवढ्या लोकांनी नेलं ते ह्याच फुटावर नेलं.
मी एकच आहे.
हा, सिंगल बी पडून
सिंगल बी पडून राहिलं का
खांदी पडली समजा
राहिलं ना. हा
तर एवढीच होईन खांदणी ते.
मोठ्या याच्या लंबी जाते.
हा, म्हणूनच नाही चुकून एखादी जर समजा बी हे झालं, जम्प झालं तर हे जास्त दूरवर जाईल ना, त्याच्यापेक्षा ह्याच अंतरावर बेस्ट.
मग शेणाची लंबी. हा. यात काय होत राहिलं एक जर बी निघाला नाही तर अंतर आपलं
एकच बी नाही निघाली ना तर हे अंतर कव्हर करते.
हा,
हा सव्वा हाताचा.
कव्हर करून घेते. सर्वात मेन म्हणजे मुद्दा कसं,
याच्यावरच पेरलंय सगळ्यांना आतापर्यंत जे पेरलाय याच अंतरानं पेरलाय, याच अंतरानं पेरलंय.
आपण आपल्या आपण करतात
बरोबर आहे, हे अंतर बरोबर आहे.
यात संख्याही वाढून राहिली, झाडाची संख्या वाढून राहिली.
एक फुटावर भरपूर होते जी,
एक फूट पाहिजे पाहिजे.
आता ज्याले ज्या कास्तकाराले जसं पेरायचं आहे तो त्याच्या हिशोबानं दोन काळ
तसं पेर त्याच्या हिशोबानं, तो त्याचा प्रश्न आहे.
त्याला दोन बिया पाहिजे.
तीन काढू की तीन काढू, बरोबर बरोबर येऊन राहिलं नाही, 11 फुटावर येऊन राहिलं, हे सॉरी 11 इंचावर, एक फुटावर बरोबर आहे का नाही पाटील?
हा, हे चांगलं आहे. हे बरोबर.
या दोन छिद्रात स्क्रू नाही आहे, इथं स्क्रू आहे. म्हणजे 5.5, 11, 16.5, 16.5 इंच अंतर केलं आहे आपण 16.5वर. म्हणजे 1, 2, 3 आणि 4, 4 दात्यातून बी पडन. आता आपण ते चेक करूया. आपण पहिले 11वर केलं होतं, आता 16.5वर करू. हे बघा 16.5 बघा, 16.5वर बघा, 16.5वर, 16.5वर, 16.5 इंचावर एकच बी दाखव रे बा, एक एक बोट दाखव तिथं. 16.5वर पडत आहे, 16.5वर पडत आहे, 16.5वर पडत आहे, 16.5वर पडत आहे. पहा एवढी हळू मशीन आहे तरी 16.5वर पद्धतशीर पडत आहे. या अंतरावर तुम्हाला 16.5 इंचावर सुद्धा बी येते. हां, आता आपण चेक करूया, टेपनी चेक करू 16.5 इंच अंतर आलं का तर. हे बघा मित्रांनो, 16.5 इंच अंतर, 16.5 इंच अंतर, 16.5, 16.5, हे बघा 16.5, हे सुद्धा 16.5. हवामुळे थोडंसं बी हलतंय आणि हे याच्यावर आहे, फरशीवर आहे. हे मातीवर तुम्हाला परफेक्ट जागेवर तुम्हाला अंतर घेता येईल, सारखं अंतर. हे 16.5, 16.5, 16.5 या पद्धतीनं अंतर तुम्हाला सर्व अंतर सारखं राहील. जमिनीमध्ये बी खोल न जावं यासाठी या यंत्राच्या सोबत आपण डिपबोर्ड कवर सुद्धा दिलेले आहे. म्हणजे कापसासारखं जर पीक हे एकदम जास्त खोल न जावं यासाठी आपण हे दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ही डाय आहे, टोकन यंत्राची डाय आहे आणि यावरती बघा हे कॅप लागलेले आहे, हे 12 कॅप लागलेले असतात. तुम्हाला मी दाखवतोय, हे बघा कॅप लावल्यानंतर हे फक्त आणि फक्त 2 इंच दात असतो, फक्त 2 इंच. आणि काही काही मशीनच्या जवळपास 3-3.5 इंच लांब, म्हणजे एवढ्या लांब दात असतात त्यांचे. तर यंत्र खरेदी वेळेस तेवढं लक्षात ठेवा, याची लांबी जी आहे फक्त 2 इंच आहे. आणि हे कसं ॲडजस्ट करता येते ते सुद्धा सांगतोय. काही काही मशीनच्या समजा 3 इंच 3.5 इंच चोच आहे तेवढ्या लांब चोचीच्या कापसासारखं सेन्सिटिव्ह पीक जास्त खोल गेलं की मग उगवण क्षमता त्याची कमी होते, निघत नाही आणि त्याच्यावर थोडी माती पडायला पाहिजे या कापसासारख्या पिकासाठी. तर बघा आपण ही कवर काढलेला आहे आणि यासोबत जे डीपबोर्ड कवर दिलेले होते ते आपण लावून बघू. हे मी शेतकऱ्यांना याच्यासाठी सांगतोय बार बार, कारण व्हिडिओ सुद्धा दिले आहे, तरी पण शेतकऱ्यांनी सांगितलं आम्हाला लावून दाखवा, करून दाखवा, म्हणून हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. बघा आता हे किती अंतर होणार आहे दाखव इथे. हे डिपबोर्ड कवर लावलेलं आहे आपण, दिसतंय, हे 1.5 इंच होणार आहे फक्त मित्रांनो. हे कापूस पिकासाठी हे डिपबोर्ड कवर लावायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी चुकून हे लांब चोचीचं यंत्र घेतलं आहे त्यांच्यासाठी एक चांगली सुविधा आपण उपलब्ध करून दिली आहे. डिपबोर्ड कवर आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे भरपूर प्रमाणामध्ये. ज्या शेतकऱ्यांना हे डिपबोर्ड कवर म्हणजे खोली कमी जास्त करण्यासाठी आपण हे कवर मागवून घेतले आहे कंपनीकडून. काही शेतकऱ्यांचं असंही म्हणणं होतं की बा रॉ मटेरियलसाठी आम्हाला खूप झगडा लागत आहे, 3-3 4-4 जिल्ह्यामध्ये आपण प्रयत्न केला आहे तरी रॉ मटेरियल मिळत नाही. तर आपल्याकडे सर्व प्रकारचे रॉ मटेरियल अवेलेबल आहे. हे डिपबोर्ड कवर आहे मित्रांनो. बघा 20 प्रकारचे डाय सोबत येते. ज्या शेतकऱ्यांनी यंत्र खरेदी केलं आहे त्यांच्यासोबत ॲडजस्टमेंट करण्यासाठी सर्व प्रकारच्या सुविधा या यंत्रामध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही 6 इंच, 12 इंच, 1.5 फूट या प्रकारे स्क्रू काढून सुद्धा करू शकता. जबरदस्त असं ही मशीन आहे. हे साईड विंडो जर खिडकी खोलली तुम्ही तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी अजून बघितला नसेल व्हिडिओ त्यांच्यासाठी हा स्क्रू, एक स्क्रू जर काढला, या पद्धतीने जर स्क्रू काढला तर तुमचं बघा स्क्रू काढते वेळेस सुद्धा काही शेतकऱ्यांनी चुका केलेल्या आहे, स्क्रू आतमध्ये फसून जातोय. 2 बोटांनी फक्त हा स्क्रू निघतोय. हे बघा, हा 2 बोटांनी स्क्रू काढा. आता याचं अंतर झालेलं आहे 1 फूट, कारण हा बी बघा हे काम कसं करतोय ते सुद्धा मी दाखवतोय तुम्हाला. इथं टच झालंय, पूर्ण गिअर फिरतोय, टच झाल्यावर गिअर फिरतोय आणि समोरच्या होलमध्ये गिअर स्क्रू नसल्यामुळे इथं गिअर हा फिरत नाही. हा गिअर फिरला नाही म्हणजे तिथून त्या ठिकाणून बी सुद्धा येत नाही. म्हणून हे अंतर त्या पद्धतीने सोप्या पद्धतीने. शिवाय जर तुम्हाला परफेक्ट अंतर करायचं आहे, तर या प्रकारे तुम्ही कॅप लावून 6 इंचापासून 7, 8, 9, 10, 11, 12 असं कितीही अंतर करू शकता. अंतर ॲडजस्टमेंट करायच्या सर्व सुविधा उपलब्ध आहे. मी हा व्हिडिओ यासाठी बनवतोय का शेतकऱ्यांना ज्या अडचणी गेल्या त्या सांगतोय मी तुम्हाला. डिपबोर्ड कव्हर सांगितलेलं आहे, आपल्याकडे काय मटेरियल आहे ते सुद्धा दाखवतोय. बघा, ज्या शेतकऱ्यांचे ब्रश खराब झालेले आहे काही कारणास्तव ते ब्रश सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे ॲस्ट्रॉनॉट सपोर्ट जे तुटले आहे, काही शेतकऱ्यांचे ब्रेक झालेले आहे, जुने आहे, जे 4 वर्षापासून यंत्र वापरत आहे त्यांचे काही कारणास्तव तुटले आहे. काही शेतकऱ्यांनी म्हटलं आहे की सर ते काळी डाय तुम्ही दाखवली होती ती डाय खातासाठी स्पेशल आहे का? हो, खातासाठी स्पेशल होती, परंतु या यंत्रामध्ये B1 नावाची डाय बघा या पद्धतीने आपण टाकून घेतलेली आहे. B1 नावाची डाय याच्या आतमध्येच आहे, जे तुम्हाला या यंत्रासोबत मिळणार आहे. तुम्हाला एक्स्ट्रा हे जर यंत्र खरेदी केलं तर एक्स्ट्रा B1 नावाची डाय खरेदी करायची गरज नाही. बघा मित्रांनो, ही B1 चंद्र त्याच्यासोबत टाका, B1 नावाची डाय हे कापसासाठी परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा छोट्यात छोटे छिद्र आहे आणि B1 नावाची डाय आहे. ही B1 नावाची डाय तुम्ही या पद्धतीने टाकली, चंद्र टाकूनच टाकायची आहे. चंद्रसुद्धा या खाच्यामध्ये बसतोय बघा या पद्धतीने, दुसरीकडे कुठेही टाकू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बघा, हे चंद्र याच्यात फसतोय, तुम्ही असं फिरवून घ्या, डाय या पद्धतीने बसते. हे बघा, मी मध्ये मध्ये याच्याविषयी सुद्धा माहिती देतोय, आपल्याकडे काय मटेरियल आहे त्याच्याविषयी, त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते मटेरियल खरेदी करता सुद्धा येईल. हे बघा, हे पहिलं लॉक झालं आहे आणि हे दुसरं लॉक. लॉक करते वेळेस काही लोकांनी लॉकसुद्धा तोडून टाकले. आता कसं करायचं <laughs> मला सुद्धा विचार येतोय. या पद्धतीने मी सांगितलं आहे तुम्हाला. आपण ब्रश तर देतोय, एक्सटर्नल सपोर्ट देतोय. हे छोटे छोटे कव्हरसुद्धा ज्यांचे मुरमाड जमीन आहे आणि काही कारणास्तव हे कव्हर तुटले आहे ते कव्हरसुद्धा आहे. आपण ज्या शेतकऱ्यांचे हे वरचे कव्हर तुटले होते ते कव्हरसुद्धा आपण उपलब्ध करून दिलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना स्प्रिंग पाहिजे, काही शेतकऱ्यांचे स्प्रिंगसुद्धा तुटलेले आहे, ते स्प्रिंगसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे भरपूर प्रमाणामध्ये. म्हणजे आपण सर्व रॉ मटेरियल जेव्हा मित्रांनो आपण यंत्र खरेदी करतोय तर त्या डीलरला किंवा त्या दुकानदाराला एवढं विचारा की तुमच्याकडे रॉ मटेरियल आहे का. भविष्यात जर काही चुकीनं तुमच्याकडून जर काही तुटफूट झालंय तर ते यंत्र तिथं रिपेअर झालं म्हणजे रिपेअर झालं पाहिजे, दुरुस्त करता आलं पाहिजे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या घरी हे यंत्र लटकवून आहे, सडत आहे, कुजत आहे, त्यांना कुठल्या प्रकारचे रॉ मटेरियल मिळत नाही. आपल्याकडे सर्व प्रकारचे रॉ मटेरियल आहे. तर हे होतं त्याला काय म्हणतो आपल्या पॅड क्रॉप पडगीलवार यंत्राविषयीची. आता तुम्हाला काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बा SSचे टीथ नाही आहे, SSचे टीथ दाखवा, हे वर्षभर केल्यावर जमतंय का? बघा, हे आपल्याकडे जुनं यंत्र आहे, याचे SSचे मटेरियल आहे, वापरलेलं आहे. हे बघा, वापरलेलं यंत्र आहे, SSचे दात आहे, गंजलं नाही, फुटलं नाही, खराब झालेलं नाही. शिवाय बॉक्स सुद्धा हा मजबूत आहे, म्हणजे हे यंत्र सुद्धा मजबूत आहे मित्रांनो. काही शेतकऱ्यांचं म्हणणं की हे किती मजबूत आहे, तर बघा मी याच्यावर उभं होऊन सुद्धा दाखवतोय. हे बघा यंत्र बघा, दाखव रे बाबा इथं हे यंत्र आपण उभं होऊन दाखवतो. याच्यावर प्युअर व्हर्जिन मटेरियल पासून हे यंत्र आहे, म्हणजे याला हे पहिल्यांदाच उपयोगात आणलेलं मटेरियल पासून बनवलेलं यंत्र आहे. याची मजबूती सुद्धा जबरदस्त आहे. भरपूर सारे काही फेकून दाखवतात. आता हे इथं त्याला काय म्हणतो, जिथं ज्या ठिकाणी दगड आहे जाणून फेकलाय तर त्या ठिकाणी फुटणार, ब्रेक होणार, परंतु याला मातीत उचलून पकडून जर काही केलं तरी काही होणार नाही. शिवाय या यंत्राला बघा आपण उलट सुद्धा फिरून दाखवतोय. दाखव इकडे, आपण हे सगळे व्हिडिओ दिले आहे, ज्या शेतकऱ्यांनी नाही बघितले त्यांच्यासाठी आहे. हे बघा, हे सरळ आहे यंत्र, एवढ्या जोरात फिरवलं आहे आणि आपण आता उलट फिरवलं तर ह्या चोच बंद होणार आहे. इकडे लक्ष ठेवा मित्रांनो, उलट फिरवलं आपण, हे यंत्र उलट फिरवत आहे. बघा, याचे चोच बंद आहे, म्हणजे मागे सुद्धा फिरवलं तुम्ही तरी इथून बी पडणार नाही आणि यंत्र तुमचं बी सोडणार नाही, म्हणजे बियापासून सुद्धा रक्षण होईल. बघा, जोरात सुद्धा फिरवतोय, कुठं तरी लटकते का ते सांगा मला. उलट उलट पुलट कसंही फिरवतो. म्हणजे हे यंत्र ज्या शेतकऱ्यांनी वापरले त्यांचे भरपूर सारे अनुभव आहे. मित्रांनो, ही कंपनी पॅड क्रॉप पडगीलवार 60 वर्ष झाले शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आहे आणि इमानदारीनं हे त्याला काय म्हणतो प्रोडक्ट बनवून मार्केटमध्ये विकतात. आता काळानुसार थोडेफार बदल होतात, परंतु हे व्हायला पाहिजे. काळ जसा बदलतो तसं सर्वांनी बदलायचं आहे. त्याच्यामुळे कंपनीने काही बदल करून नवीन नवीन प्रयोग केले आहे, नवीन यंत्रसुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिले आहे. ज्या शेतकऱ्यांना ही यंत्र पाहिजे आहे किंवा हे मी दाखवलेलं रॉ मटेरियल पाहिजे आहे त्यांनी आपल्याशी संपर्क करायचा आहे. माझं नाव रवींद्र विरुटकर, माझा मोबाईल नंबर 9765864277. आपण हिंगणघाटला असतोय. हिंगणघाटला निखाडे मंगल कार्यालयाच्या अगदी अगोदर थोडं खाडे वेल्डिंग वर्कशॉप जवळून जर तुम्ही टर्न घेतलाय तर हिरा किड्स शाळेजवळ आपलं घर आहे आणि हे सर्व वस्तू आपण पडगीलवारच्या आहे आणि हे घरून विकतो मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये जरी नाही पण हे आपल्याकडं सर्व पार्ट्स आणि सर्व मटेरियल पॅडक्रॉपचं आता तुम्हाला समोर मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा पुन्हा कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना ते कळवा. काही प्रश्न सुटले असतील तर आपल्याला ते कळवा, आपण त्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. So thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.